जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच पाच ऑक्टोबरला माढा येथे माननीय अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या माढा मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी अक्का सर्जा देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, सर्जा येणार, मग सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे सर्जाच्या पायऱ्याकडे. तर मित्रांनो, उद्याच्या माढा मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा नवम हिंद केसरी बकासूरसोबत फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या ह्या माढा मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा व मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर दोन लाखाच्या मैदानासाठी सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूर व सर्जा ही जोडी एकत्र पाहिली आहे तेव्हा तेव्हा गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, उद्याच्या माढा मैदानामध्ये सर्जा व बकासूर प्रथम क्रमांकाचा मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.